अहो चिकूचे बाबा, आता कसं वाटते?
आता बरं वाटून राहिलं.
मग आज राहा ना घरी, नको या वावरामध्ये.
नाही ललिता, आज आता रमेशचा रोना संपून राहिला ना. हं? मी नाही येईन तर आता वेळेवर कोणी दुसरा माणूस भेटते का?
अहो तर ते आहेत ना, रमेश बापू आहेत, हं? आणि हे शांताराम भाऊ आहेत.
अरे शांताराम भाऊ तर ते नांगरच चालवेल ना, पेंड्या वगैरे न्यासाठी, अजून ते कोणते कांटे मारायसाठी लागतात नाही का? चांगला वाटून राहिला ना, थोडा हिसाबा हिसाबाना करीन काम, जास्त नाही करीन.
नाही, रात्री म्हणत होते की नाही हातपाय दुखतात, ताप आल्यासारखं वाटते.
हो रात्री वाटतच होता, हं? बरा झाला गोळ्या खाल्लो तर, तापाच्या गोळ्या होत्या घरी तर, नाही तर आलाच असता ताप.
हो, अशा बिना अंदाजानं गोळ्या नाही खावा बापा तापाच्या, हं? डॉक्टरांना विचारल्याशिवाय.
अरे तर ते तापाचीच गोळी होती ना, ते डोलो, हं? जमते ना, हातपाय दुखला ताप आल्यासारखा वाटला तर खायचा. तर मागे ताप आला होता तर डॉक्टर साहेबांनाच तर दिला होता, तर त्या दोन राहिल्या.
असं का?
आणि ललिता, तुमच्या कायच्या गोष्टी चालू होत्या काल? हं? का सेन सेन करत होती ना?
अरे बापरे, यांनी केव्हा ऐकून घेतला तर माहीत नाही.
ललिता सांग ना, का झाला होता?
हं, काही नाही जी, तुम्ही ना मोठे कान देऊन ऐकता बायांच्या गोष्टी.
अरे तू म्हणत होती ना मला म्हणला म्हणून, म्हणून विचारत आहो मी, नाही तर आजपर्यंत विचारलो का? रोवण्यामध्ये किती गोष्टी करता तुम्ही, हा याचे त्याचे कधी विचारलो का? पण काल थोडासा वेगळाच ऐकायला मिळाला म्हणून विचारत आहो.
कुठे होते जी तुम्ही? तुम्हाला आवाज आला तर?
तुम्ही रोवणा गाळत होत्या त्याच्या मागच्या बांधीतच तर होतो, पावटे मारत नव्हतो का?
हं, जाऊ द्या, काही नाही, ते कालचीच गोष्ट आहे.
आता राहू दे बापा, नाही सांगू म्हणते तर नको सांगू.
अ बाबूराव, बाबूराव,
अरे सुलका काकू सारखा आवाज येऊन राहिला ना.
आता ह्या कशाला आल्या बापा घरी?
काकू इकडे आओ, या या काकू या या बसा.
नाही नाही, कशाला बसू बापा तुझ्या घरी, नाही बसत.
बापा काकू काहून असे बोलून राहिले? हा घर तुमच्या नाही का?
हां, बोलायला का लागते बापा? हं? कायच्या घर माझा आहे हा? हं?
ठीक आहे काकू, घर नाही तुमच्या, पण आम्ही तर आहोत ना, कोणीतरी लागतो ना आम्ही तुमचे.
नाही नाही, कोणी कोणाचा नाही, फालतू आहे सगळा.
अरे काकूला का झाला, अशा काहून बोलून राहिले? या ना काकू बसा ना, हं बसा, का झाला मग सांगा.
नाही नाही, मी कशाला बसू, मी नालायक बाई आहे ना. हं? मी बोलतो कोणालाही काही, मी कशाला बसू? काकू हे बघा, कालची काल गेली, आता कालचीच गोष्ट घेऊन अजून झगडा लांबवून राहिले का तुम्ही? पाय रे बाबूराव, पाय तुझी बायको कशी बोलते तर. हां
मला काही माहीतच नाही आहे काकू, तेही नाही सांगून राहिली, तुम्ही नाही सांगून राहिले, तर मला माहीत कसा होईल का आहे का नाही म्हणून.
हो रे बाबूराव, साऱ्या दुनियाला सांगितलं आणि तुलाच नाही सांगितलं का?
नाही ना काकू, मला काहीच माहीत नाही आहे ना.
राहू दे राहू दे, सगळे बायकोचे भाडे आहात तुम्ही.
नाही ना काकू, काहीच नाही सांगितलं ना तिनं. हं? आता तुम्ही तरी सांगा.
हो रे, काल तुझी बायको शेणासाठी आली आमच्या घरी. हां, शेण उचलत होती. तर आता म्हणून दिलो मी का म्हणलं सगळ्या म्हणलं एक शेण नाही ठेवत. हं, बा लोकांसाठी पोसलं का म्हणलं आम्ही, एक टंग गाय आहे आमच्या घरी. हं, शेण खात नाही होत, काही नाही होत, दररोज दररोज शेण नेतात म्हणली. आता अशी बोलली तर का झाला? हं, का मी काकी होतो ना, काकी काकी करता ना मग थोडीशी बोलली तर सहन नाही करू शका.
हो ना ए ललिता, का झालं? काकू होतात ना, हं? बोलल्या तर का झालं? तर त्यांच्या जागी तू राहिली असती तर तूही बोलली असती ना, तू अं, तुझ्या घरचा शेण नेला असता तर, आणि बोलतही होती शेण नेत होते तर.
अहो बोलावाही लागते, पण किती बोलल्या काल काकू मला, माझी लाज ना सरम काढला.
काकू लाज सरम काढले का तुम्ही?
अं, आता निघून गेला माझ्या तोंडातून, आता बुडगी झालो ना बेटा मी.
हो तर का झालं तर काकू? हं? हे कालची गोष्ट आहे ना, का झालं मग आता काहून आले तुम्ही एवढे लाल बोंबल होऊन?
अरे बापा, काल तर झाला हे बायको हं तुझी आमच्या वावरामध्ये आली होती, तूही गेला होतास ना तिथं, मस्त माझ्या निंदाबद्दी केला याय ना, ते माझी बहीण लेक मला हटकायला आली. म्हणते मावशी असा बोलावं लागते का म्हणते, का झाला म्हणते, शेण नेलं तर म्हणते एवढी बोलली तर म्हणते, हां मला सतरा गोष्टी सुनावली. तर मी म्हणतो आता बोललो तर का झाला? हं का इथला इथंच टाकून द्यायला पाहिजेत होता ना, कशाला वावरात सांगायला बसली. झाली बापा गलती ललिता, झाली माझ्यानं गलती, माफी मागतो. पाया पडू का अजून तुझ्या? सांग. नाही नाही काकू, अशा बोलू नका तुम्ही माझ्या आईसारख्या. आणि हे सूर्यकांताबाई अडच आहे, असं बोलावं लागते का येऊन तुम्हाला? आता किती म्हणलं तर पोरीचा जीव हो, हं, माझी बहीण लेक होते. हां, तिच्या मावशीच्या गोष्ट्या कराल तुम्ही ते सांगाल नाही का? काकू सांगू का, मी काही गोष्ट्या बिष्ट्या काढली नसती काल, पण हे कुंता नाश्ता नव्हती करत. हं, नाराज नाराज होती आणि घरी नाश्ता केला होता ना का तिनं? सांगा. नाही केलं हो, तर उपवास होता ना काल तिला, तर मग शांतताई ना तिच्यासाठी नाश्ता आणला बनवून. आता आम्ही सगळेजणी साबुदाणा खात होता, तर हे कुंता म्हणते मी खातच नाही, मी खातच नाही म्हणते. मी म्हणली कशाला नाराज राहते कुंता, हं मी तर विसरून गेली, हं तूही विसर अशी बोलली मी. तर मग हे सूर्यकांतानं विचारलं का झाला का झाला म्हणून. आणि खरी सांगू का काकू, काल मी येणारही नव्हती तुमच्या वावरामध्ये. हे कुंता आली मला बोलवायला आणि शांताताई आधीच आल्या होत्या ते बेलपत्ती न्यासाठी. मी नाही नाहीच म्हणत होती. ते शांताताई म्हणते का करतेस म्हणते, जाऊ दे ना म्हणते, बोलल्या तर का होते म्हणते, हं विसरून जा म्हणते, अशा तशा मला बोलायला बसल्या. आता दोन दिवसाचा रोहन आहे म्हणते आणि तू येशील नाही तर वेळेवर कुठली बाई मिळेल म्हणते. तर म्हणून मग मी आली वावरामध्ये, नाही तर तुम्ही बोलल्या तर मला खूप वाईट वाटलं काकू. अहो ते तुझ्या सासूची भडास निघाली ना तुझ्यावर. तुझ्या सासू ना हं? माझ्या हातचा शेण हिसकलं होतं, शेणासाठी आली होती तर मी.
तर ते म्हणतात ना एक ना एक दिवस हं, आपलाही दिवस येते म्हणून, तर खरी गोष्ट आहे. मग परवाही तू दिसली, कालही दिसली, तर म्हणलं आत्ता नाही, हिला आता सोडावा नाही, हिच्या सासूची भडास हिच्यावर काढावा. तो पुष्कळ दिवसाचा होता ना माझ्या मनामध्ये. का काकू माझ्या सासूचा राग माझ्यावर काढला मग, हा बरोबर आहे का तुमच्या?
असा तर हे गोष्ट होती का ललिता? हं, ना विचारतो मी तर सांगून नाही राहिली काकू हे मला.
असं का, तुला नाही सांगितलं का? मला तर वाटलं तुझ्याजवळही सांगितलं नसेल बापा.
नाही ना काकू, मी विचारतच होतो आता का, काल मला थोडासा आवाज आला यांचा, आता विचारतच होतो मी. हे मला म्हणते जाऊ द्या म्हणते, काही नाही म्हणते, अशाच आमच्या बायांच्या गोष्टी आहेत म्हणते, हां तुम्ही मोठे कान देऊन ऐकता म्हणते, अशी तशी बोलली मला.
अरे बापा ना, मी तर समजली की ललिता चुगल्या लावते म्हणून. ललिता मी काल बोलली तर विसरून जा बापा, आता माझीच गलती आहे. मलाही असाच वाईट वाटला होता जेव्हा तुझी सासू बोलली होती तर, पण मी तो विसरून गेली आणि तो भडास काढून दिली तुझ्यावर. काकू मी विसरली ना, कालच विसरली मी, जाऊ द्या ना.
काकू बसा बसा बरं तुम्ही या.
नाही रे बाबूराव नाही बसत, घरी कोणालाच नाही सांगितली ना आली बापा इकडे, कुठं गेली कुठं गेली करते.
बघा काकू तुम्ही बसाल नाही ना तर मी आताही समजेन की तुम्ही नाराज आहात म्हणून.
नाही आव ना बापा, नाराज नाही आव, मीच बोलली ना तिला. हं? मी कशाला नाराज राहीन, मी बोललीच नसती तर तिनं वावरात गोष्ट केलं नसतं आणि ते माझी बहीण लेक सांगत आली नसती आणि मला बोलली नसती. काकू तुम्ही हलका मन नका करू ना. हं? नाही हो ललिता, माहीत नाही का झा का होऊन राहिला तर असं चिडचिडच लागते कधी कधी, काही बोलून दे तुम्ही. हां होते ना काकू, आता वय झाली तुमची, होते होते तसं. बसा काकू, मी चहा बनवतो, चहा पिऊनच जा आता. बसतो बापा आता, एवढे म्हणून राहिले तर हा बाबूरावही म्हणून राहिला तर. हां पण विसर बापा ते कालची गोष्ट विसर आता. हो ना काकू मी विसरली ना. हां तुम्ही आता मनावर नको घ्या, बसा आता तुम्ही.
या काकू बसा इथं. ललिता बनव लवकर चहा.
हो हो बनवते. बाबूराव तूही नाराज झाला असेल नाही तुझ्या बायकोला बोलली तर मी?
नाही ना काकू, कशाला नाराज होईन, बोलायलाच पाहिजे असं कोणीतरी. ललिताई काही कमी नाही आहे ना काकू. हं मी हिला किती वेळ म्हणतो आमच्या घरी सेनासाठी कोणी येतात, आता बैल होते तर तर हेही बोलत होती ना. आता माझी आई बोलली तुम्हाला म्हणून तो राग होता तुमच्या म- मनामध्ये, तो निघाला आता काल. जाऊ द्या जाऊ द्या, विसरा गोष्ट, टेन्शन नका घेऊ.
चल बाबा झाले आता काम. आता हे आले वावरातून का जेवण करून टाकू. डब्बा गिब्बा बनवून ठेवले.
मम्मी स्वयंपाक झाला का?
हो झालं ना.
मम्मी जेवण नाही करून का?
अरे तुझे बाबा यायचे आहेत ना, वाट पाहून राहिली.
पप्पा कुठे गेले तर?
येतो म्हणाले वावर पाहून, तर वावरात गेले आहेत. अरे सोनू किती वाजले बेटा?
मम्मी आता ना आता नऊ वाजले.
अरे नवच वाजले का? हं, पुष्कळ वेळ आहे, एक तास वेळ आहे मग.
कुठे जाते तर मम्मी?
मावशीच्या घरी जातो ना रोना लावायला, आज संपून राहिला त्यांचा रोना.
असं का मम्मी? मग जेवण आहे का आपला त्यांच्या घरी?
हो राहील ना, सायंकाळी जेवण राहील. तुझे बाबाही अर्धा तास नाही येत. का करू बाबा, आता कामही झाले माझे. जेव का सोनू जेवण तुला की सोबत जेवशील मग?
अं, राहू दे मम्मी, आता थांबून जातो ना, पप्पाजी आल्यावर जेवण करून ना. ठीक आहे मग.
नाही तुला भूक लागली असेल तर जेव.
हो भूक तर लागली मम्मी.
आता जेव ना तर मग, हं? जेव जेव जा.
मम्मी तो मागच्या अंगणमध्ये काय हिरवा हिरवा झाला आहे, घसरते मम्मी तिथून पाय.
अरे हो बेटा, कालच तुझ्या पप्पाजीनं सांगितला हं, निरमा गिरमा टाकून थोडासा घास म्हणून. तो ब्लिचिंग पावडर नाही आहे, त्याच्यानं ना तो लावला की पटकन निघते हिरवा पूर्ण.
कशाचा ब्लिचिंग पावडर मम्मी?
तो बेटा पाण्यामध्ये टाकतात, हं? हे नळवाले टंकीच्या पाण्यामध्ये तो ब्लिचिंग पावडर टाकतात. आणि पाय सोनू, मी टाक्याला नाही लावतो पांढरा पांढरा चुन्यासारखा. तू म्हणते हा चुना लावली का मम्मी? नाही, तो ब्लिचिंग पावडर लावते मी, त्याच्याने तो हिरवा हिरवा पूर्ण जळून जाते.
हा मग टाका पांढरा पांढरा होते.
हम्म, तर तोच पावडर संपला आहे. तो पावडरचा पाणी केला ना तिथं टाकला आणि झाडून झाडला की नाही पूर्ण गायबच होऊन जाते तो हिरवा हिरवा. आता हा पावनक महिना झळ होती ना, तर ते हिरवी हिरवी काही जमा झाली आहे, पूर्ण फिसलन झाली आहे. तिथं लावाच लागेल निरमा गिरमा टाकून थोडासा घासावाच लागेल मला. एक काम कर ना सोनू, तू जेवण करून घे, आता वेळ आहे, तुझे बाबा आताच नाही येत. हं? अं, साडेनऊ वाजेपर्यंत येईन म्हणत होते. मी तोपर्यंत ना थोडासा निरमा टाकून ते घासून टाकते रस्त्या रस्त्यावरच्या. मग वाटल्यास उद्या तर घरीच राहीन, मग उद्या साफ करत बसीन. फालतूमध्ये कोणी पडले बिडले तर आफत येईल.
ठीक आहे ना मम्मी, मी घेतो जेवण.
बापा इथंच तर बसल्या होत्या आई, कुठं गेल्या? आई आई इकडेही नाही दिसत आहेत, कुठं गेल्या बाबा? हा बाथरूम वगैरेला तर नाही गेला? पण आता आवाज मारून राहिले तर आई तर म्हणाले असते ना. आई आई कुठं गेल्या बाबा आई? इकडेही नाही आहेत, हं? घरातही नाही आहेत, इथं बसल्या होत्या समोरच. आई आई
हे कुंता कुठे चालली बापा? कुंता, ए कुंता.
अहो तुम्हाला आई दिसल्या का?
का म्हटली आई?
हो आई दिसल्या का म्हटली.
नाही नाही, आई तर नाही दिसली, घरीच असेल ना, कुठे जाईल का आई?
अहो नाही आहेत, मागे बघितली मागेही नाही आहेत. अं, इकडेच बसल्या होत्या ह्या पलंगावर समोर. तर आता आली तर पाहते तर आई आहेतच नाही घरी.
अरे तर कोणाकडे गेली असेल, हं? बसली असेल कोणाजवळही, येईल ना, तू काऊन बघून राहिली?
अहो काही नाही, त्या चुलीवर ना घुगऱ्या मांडली, हं, चण्याच्या, गव्हाच्या आणि पोपटीच्या. आता त्या बघाल म्हणून सांगणार होती.
आता वेळ आहे ना तुला जायला बाबरात.
हो, आता जेवण बिवण व्हायचंच आहे म्हणा, पण सांगून देते म्हटली आणि जेवण करायला चला म्हणूनही बोलवायला आली. इथंच बसल्या होत्या.
तर आई एवढ्या लवकर कुठं जेवते? हं? नाही जेवत आई लव एवढ्या लवकर, अकरा वाजेशिवाय.
आणि तुम्ही कुठं गेले होते तर?
आज आता लवकर थोडासा गेल्या नाही असते वावरामध्ये?
अरे जातो ना बाबा, उपाशीच जा म्हणते का? जेवणही नाही करू ते?
अहो मग अशीच पोळ्या बनवली, पोळ्या खाल्ल्या असते चायसोबत आणि गेले असते. मग आता शिदोरी आणली असती, जेवण केले असते नंतर.
तर वावरातही जाऊन मी का करू? हां, ते शांताराम भाऊ नांगर बैल आणतात आणि पर आता काढलाच आहे, ते बाबुराव भाऊ येणार आहेत. हं? होते ना, घाई नको करू तू.
तुम्ही उलटे घाई केल्या पाहिजे तर मला म्हणता घाई नको करू तू म्हणून. लवकर चार वाजे संपल्या पाहिजे, मग अजून येऊन स्वयंपाक बिंपाक नाही करावा लागत का घरी? आईला सांगीन म्हटली अद्रक लसूण छिलायला, ह्याही नाही आहेत कुठं गेल्या तर.
हां दे जेवण दे मला, येते तोपर्यंत आई. आईला माहित नाही आहे का वावरात जाताना म्हणून आपण असेल कोणाजवळ उभी.
हो येतील म्हणा, तसा काही नाही, पण कसं आहे कुठेही गेल्या तर सांगून जातात मी याच्या घरून येतो, मी त्याच्या घरून येतो म्हणून. आता काही सांगितलं नाही का नाही म्हणून कुठं गेल्या बापा असं नाही का?
हा येईल येईल, बनव ताट बनव लवकर.
हो चला ना आता. अरे बापा खूप फिसलन झाला आहे ना इथं तर, पूर्ण हिरवा हिरवाच होऊन गेला. आता निरम्याचं पाणी आणली टाकते आणि झाडते चांगल्यानं, म्हणजे निघून जाईल तो. आता ब्लिचिंग पावडर तर आहे नाही, जेवढा निघते तेवढा झाडून काढते, फिसलन तर जाईल. ऐकले नाही ना हे, यांना म्हटली मोंगा बुजला असेल पहा पहा, नाही ऐकले. इथं पाणी राहत होता ना, हा पाणी राहू राहूच असा झाला हिरवा हिरवा. आणि मला म्हणतात साफ नाही केली म्हणून. घरच्या वावरात रोना सुरू होता तर कुठं वेळ मिळते का? असं कावर बावर कामं करून फेकटाक करून जावं लागत होता माणसाला. आता येतील तर खुश होऊन जातील, आ म्हणतील साफ केलं म्हणतील शांताना. अरे बापरे बापरे, गेली रे गेली रे कंबर गेली रे गेली रे, अरे बापरे बापरे बापरे, अरे बापरे, ओ अरे सोनू, अरे विशाल, अरे पडलो ना रे, अरे बापरे
मम्मी, आई
बापरे बापरे, कंबर गेली कंबर गेली. आ, आ.
कस कस घसरली शांता. हं? उठ उठ, हळून उठ. आई दे हात दे माझ्याजवळ दे. मम्मी उठ ना.
अरे बापा उठायला जातो तर घसरतो ना, मनमाना फिसलन झाली आहे इथं.
सोनू इकडेच्या हात धर बरं तू मम्मीचा, मी डोक्याकडून उचलतो. कस कशी घसरली तर माहित नाही बाबा, का करायला आली होती तर बाल्टीनं झाडूही आहे हातामध्ये. हा हा घे शांता घे, डोका थोडासा वर कर, डोका वर कर. हा आई घाबरू नको घाबरू नको. हा मी हात एक पकडला हो, सोनूने एक हात पकडला नाही, पडत नाही तू आता. हा, उच उठ उठ, हळूहळू उठ.
अरे बापरे,
हा उठ उठ उठ, हळूहळू उठ.
अहो पडीन ना अजून.
तर तू हात कशाला सोडते, हात धरूनच ठेव ना.
अरे बापरे बापरे बापरे, गेली रे कंबर माणसाची.
तुझ्याही काही समजत नाही शांता, कशाला आली बाल्टीनं ते झाड धरून इथं?
हो तुम्हीच तर म्हटलं होतं ना फिसलन झाली आहे तर निरम्याच्या पाण्यानं धुवून टाक म्हणून, म्हणून आली होती बापा.
तू तर म्हणली होती ना का आता दोन दिवस नाही करत मग करीन म्हणून. हा कुंताच्या घरी रोवांना लावायला जायचं आहे तर नाही करत दोन दिवस अशी म्हणली होती ना. आज तुला कर म्हणलं का इथं? हा साफसूफ का काही समजत नाही तुझ्याही शांता, कोणती सनी आणूनच ठेवते.
माहीत होतं का आता पडणार आहो म्हणून? चांगल्या कामासाठीच तर आली ना. म्हणलं कोणी घसरून पडतील म्हणून निरम्याच्या पाण्यानं धुवून टाकतो म्हणलं तर मीच पडले.
पप्पाची आता आईवर कशाला रागवता? आता झाला तर झाला. हं? आईच्या ठिकाणी कोणी इथं घसरून पडला असता. चला ना आईला धरून चला तिकडे बेडवर बसू द्या थोडासा, कुठं लागला पावा लागेल ना.
अरे तुझ्या बापाला फिकरच नाही आहे. आता घसरून पडलं तर याच्यात माझी कोणती गलती आहे? मलाच म्हणून राहिले.
मी म्हणतो पाहत कोणाकडे होती? हं? का बरोबर पाहून चालता नाही आला तुला?
अहो एका हातामध्ये बाल्टी होती ना, एका हातामध्ये झाडू होता. उतरायला गेली खाली, माहित नाही कसा कसा पाय घसरला तर भटकन पडली बाबा.
मम्मी रडू नको ना.
अरे बाबा दुखून राहिली ना कंबर माझी, डोकाही भारी भारी लागून राहिला.
पायऱ्यावरच डोका पडला ना तुझ्या, लागला असेल. चल तिकडे चल, बेडवर चल बोला.
ताई का झाला भाऊजी? ताईला का झाला?
पडली ना कुंता तुझी बहीण इथं घसरून पडली.
ताई कशी कशी घसरली तर? का सांगू कोणता, तुझे भाऊजी वावरातून यायचे होते तर म्हटलं आहे तर घसरण झाला आहे, फिसलन झाला आहे, हिरवा हिरवा निरम्याचं पाणी टाकून थोडंसं साफ करून घेतो म्हणलं. बाल्टीत निरम्याचं पाणी धरली, एका हातात झाडू धरली ना आली. कालच तुझ्या भाऊजीनं म्हणलं की फिसलन झाली आहे शांता, साफ करून घेशील म्हणून. आलो बाबा साफ करायसाठी, जसे खाली पाय ठेवलं तसाच पाय घसरला माझा. ताई रडू नको, ताई रडू नको, रडू नको. भाऊजी ताई घसरली तर कोणीच नव्हते का तुम्ही इथं?
नाही ना कुंता, मी वावरात गेलो होतो ना, आता वावरातून आलो तर जसं आलो तसा पाहतो हे पडली होती इथं आणि हायबाप चालू होता हिचा.
हो रे विशाल, सोनू तुम्ही पण नव्हते का घरी?
मावशी मी जेवण करत होतो आणि मावशी मी समोर हॉलमध्ये होतो, जसा आवाज आला आईचा तसाच धावत आलो. मावशी आईला तिकडे बेडवर नेऊन.
हो हो ताई चल.
शांता चालू शकशील हं की उचलावं लागेल?
हो चालतो ना, पायकी मोडला का माझा? चालेल नाही तर टिटोल्या उडवून राहिले माझी.
अट बाई शांता, हाय बाप हाय बाप करून राहिली तर मला वाटलं चालशील का नाही बापा, हं म्हणून चांगल्यानं विचारतो तर उलटी म्हणते ठिटोल्या उडवून राहिली म्हणून.
विशाल, तू फोन कर बरं डॉक्टर साहेबांना. हो हो पप्पाजी. चल शांता, चल हळूहळू चल बरं.
हो हो. तर बघितलं मंडळी, हं, शांताताई कशी भदाळ दिशे पडली. म्हणून आपल्या घराच्या आजूबाजूला अशी फिसलन होऊ देऊ नका. आता आज आमचा रोना संपणार होता, आता ताई तर इथं घसरून पडली. हं, ताई तर काही काम देणार नाही. आता आज संपते की नाही संपत, हं? एखादी दुसरी बाई करावं लागेल. आता वेळेवर बाई मिळते की नाही मिळत काही समजून नाही राहिला. आणि आता ताईला किती लागला आणि कुठं लागला हे बघा तुम्ही नेक्स्ट एपिसोडमध्ये. बरं, तर ही व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला? व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.